लग्नाच्या मिरवणुकीत गाडीचा धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटात राडा, मोठ्या प्रमाणात दगड आणि विटांचा मारा, डीजेची गाडी फोडली, 3 जण जखमी. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील टूनकी या गावात लग्नाच्या मिरवणुकीतील डीजेवर आक्षेपार्ह गाणे वाजवल्याच्या प्रकरणी दोन गटात राडा होऊन 3 ते 4 जण जखमी झाले आहेत. संग्रामपूर व सोनाळा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत परिस्थितीवर नियंत्रणात मिळविले. यावेळी मोठ्या प्रमाणात दगडफेक व विटांचा मारा करण्यात आला. सध्या टुनकी या गावात पोलीस बंदोबस्त असून परिस्थिती नियंत्रणात आहे. टुनकी येथे तणावाची स्थिती निर्माण होताच जळगाव जामोद, शेगाव व बुलढाणा येथून विशेष पोलीस बल बोलविण्यात आले. या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती ठाणेदार चंद्रकांत पाटील यांनी दिली.
नमस्कार, मी API Chandrakant Patil, ठाणेदार, सोनाळा पोलीस स्टेशन, बुलढाणा जिल्हा. काल रात्री 9:30 वाजेच्या सुमारास टुनकी गावात लग्नाची वरात चालू असताना दोन गटात राडा झाला. त्यात दगडफेक वगैरे झाली आहे दोघं गटांकडून. त्यात 3 ते 4 लोक जखमी आहेत. वेळेवर सोनाळा पोलीस तसेच आजूबाजूचे पोलीस, खामगाव पोलीस, जळगाव जामोद पोलीस आणि RCB वगैरे आम्हाला मिळाल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आहे. कोणीही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.